स्टार्टला तीनशे रिदम्या करून दिलेली.
हा.
त्यासारखा माणूसच होणार नाही गाडी क्षेत्रात तर, कारण त्यांनी पहिल्यापासून असं दिवस काढलेलं की ती दिवस त्यांच्या ध्यानात स्वतः गाडी हानी तिथं माझ्या बाब्या नेली, तिथनं जे रुटीन जी त्यांचं जे भेटला ऐकत तर त्या माणसाला रकमेपेक्षा जास्त पैसे दिले.
हम्म. स्वतः गाडी. हा. हम्म.
तर ते आता ते घरणिकेचा बैल समजात जास्त रकमेनं पोरग्यानं थोरल्या जर मनावर जर घेतलं कसला स्टॉप किती पाळणार बैल असला तर थोरलं पोरग घेणार त्यांचं.
हम्म. हम्म.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
आणि पंढरीशेठच्या खूप आठवणी म्हणजे त्या रामोसवाडी भागात किंवा गोळेवाडी भागात पंढरीशेठच्या अं, खूप आठवणी आहेत. काय सांगचाल?
त्या माणसासारखा माणूसच माघारी तसा येणार ना, म्हणजे ह्या गाडी क्षेत्रात माणूस एकदम राजा माणूस, कुठल्या माणसाला त्यानं दुखवलं नाही.
हम्म.
एक वर्ष गाडी मी बी हाणली त्यांची, ते माणूसच लय निराळा होता.
हम्म.
<clears throat>
काय हो त्यांची आठवण सांगचाल एखादी किस्सा?
का आता ते अशी सांगते होय बघ.
बर. अं, की कुठल्या म्हणजे तुमची आठ आठवणीतली शर्यत त्यांच्या गाडीवर आणलेली कुठली?
सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला पहिल्या सुरुवातीला स्टार्टला तीनशे रिदम्या करून दिलेली त्याने.
काय? हा.
तिथनं जे त्यासने जी ते बैल बी घेतली चांगली, बैल बी त्यांची पळायला लागली.
हम्म. हम्म.
परत चिवळा ड्रायव्हर गाडी बसायला लागला.
हा.
एक वर्षभर मी हाणली, त्यांनी एक वर्षभर हाणली, परत तात्या ड्रायव्हरने एक वर्ष हाणली, दोन तीन ड्रायव्हर झाली.
हम्म.
परत विठ्ठलनं हाणली एक वर्ष गाडी.
पण हा. पण अं, शेठचं आणि तुमचं जे भाग आहे का नाही ती आतूट नाट्य झालतं एक प्रकारची शेवटपर्यंत.
हो,
शेठ मला वाटतंय मागच्या ज्या
नाही इसरल नाही कोणाला जा, म्हणजे विठ्ठलला म्हणा मला ज- दिसेल त्या माणसाला, म्हणजे जे संघ पहिल्या गष्टन जे आहे त्या ड्रायव्हरांच्या त्यासनी अजिबात इसरत नव्हतं.
हम्म. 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 शर्यत केली की ड्रायव्हरला पैसे म्हणजे अगदी अं, अं, शर्यत हारली तरी कधी ती काय म्हणत नव्हतं.
हो, त्यांच्यासारखा माणूसच होणार नाही गाडी क्षेत्रात तर, कारण त्यांनी पहिल्यापासून असं दिवस काढलेलं की ती दिवस त्यांच्या ध्यानात होतं की आपण कसं दिवस काढलं ना, आता ह्यांनी हे कसे दिवस काढते, त्यामुळे ते मागं मोरं कुठलाही विचार केला नाही.
हम्म. हा. त्यांनी पहिलं खूप अं, म्हणजे दि- म्हणजे गरिबीतनं दिवस काढले होते.
हो, गरीब आहेत ना, गरीब.
काय अं, म्हणजे सुरुवातीच्या काळात अं, काय करत होते?
काय सुरुवातीच्या काळात स्वतः गाडी हानी तिथं स्वतः.
स्वतः गाडी. हा.
शर्यत किती लयतले तर व्हायची पाचशे आणि जास्ती एक खांडा.
हा. हा.
परत महादेव बाब्या नेली, तिथनं जे रुटीन जे त्यांचं जे बसलं, जे आमचा एक पाच सहा जणांचा ग्रुप होता, ते समधी जण आम्ही तिथे एका जागेवर पोचलो.
हा.
त्याच्यापासून मग परत परत बैल घेत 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 एक एक नंबर चर्मनचा सुंदर घेतला, काल्याचा भुज्या घेतला.
हम्म.
तिथनं ती एक वर्ष दीड वर्ष गाडी कोणाला गावली नाही.
हम्म.
नावा नाव नावा नाव जास्त बैल घेत गेली चांगली नेली.
बर. हम्म.
तिथनं ती मग जरा जास्तच मोठं मोठं शर्यत, तिथनं नाव त्यांचं बी मोठं झालं.
महादेवापासूनच त्यांनी रामोसवाडी त्यांनी हे बांधला.
हो, म्हणजे महादेव बाब्या नेल्यापासूनच म्हणजे त्यांची हीच वाढलं तिथनं.
हम्म.
म्हणजे बैलगाड्या क्षेत्रात, कारण ही दोन बैल गेली, त्यातनं बाजार म्हाताऱ्याच्या पायाला लागलं की परत ना बाब्या तिथं ठेवला, परत ना बैल तो एक दुसरा घेऊन दिला सुंदर.
हम्म. हम्म.
सुंदरला बैल लागना म्हणून काल्यातला बैल घेतला.
हा.
आणि तिथनं ती बाजार नावा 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 नाव जास्तच नावात म्हणजे जास्तच फेमस झाली ती.
तर अं, मित्रांनो कसं होतं, रामोसवाडी आणि ती गोळेवाडी त्या भागात अं, पंढरी शेटचा म्हणजे आता ही एक नंबर झाला, त्यामुळे आज अं, मुलाखत झाली आपली. कसं होतं बघा, आज पण शेटचं नाव निघतंय.
तिथं.
शेट म्हणजे राजा माणूस होता आणि शेटनं गरिबांच्या बैलांना किमतीनं घेतलं.
हम्म. नाही म्हणजे असं दुजापान म्हणजे कोणाला दुजापाना बी केला नाही त्यांनी.
हम्म.
आणि बैल घेतला विकत तर त्या माणसाला रकमेपेक्षा जास्त पैसे देत होते सखुशीनं.
हम्म. म्हणजे अ, सकुशीनं.
आणि जेवढी माणसं अशी बैलाला हायती अशी बैलाला सौदा चाललाय त्यासनी बी त्यांनी म्हणजे असं दुखवलेलं नाही.
हा,
हाताला एवढे बाबा हे पैसे धरा, हो देणार देणार
खिशात घालणार देणार पैसे. आणि त्यांचं म्हणजे कसं होतं, स्वभाव असा होता की जर एखादा बैल त्यांना पटला, त्या माणसाच्या मनात नसलं तरी शेट काय म्हणायचं,
नाही घ्यायचंच म्हणायचं. पण ते आता ते घरणिकेचा बैल समजात जास्त रकमेनं त्यांनी मागितला
हम्म. कितीला मागितलं काय?
तरी बाबा ते एक्कावन्नचा होता, एक्कावन्न वरनं सत्तर वर गेला, नव्वद वर बैल नेला त्यांनी परत ना.
सत्तर नव्वद वर. तर शेटच्या मनात शेवटपर्यंत रुख रुख राहिली की ती बैल घ्यायचा.
हम्म, ती बैल घ्यायचा होता त्याने.
शेटच्या मनात तो कायमस्वरूपी म्हणजे.
तर अजून पण त्यांची पोरं जर पोरग्यान थोरल्या जर मनावर जर घेतलं कसला स्टॉप जर किती पाळणार बैल असला तर थोरलं पोरग घेणार त्यांचं बैल.
हम्म. काय नाव त्यांच्या थोडं
गुरुनाथ फडके. हो.
त्यांच्या मनात येतलं म्हणजे शर्यत काय काय लोक म्हणतात ते आता शेटच्या माघारी म्हणजे ते नाद करते नाही.
नाही मग शेठ आणि गुरुनाथ शेठ जे त्यांच्या डोक्यात आलं म्हणलं तर मी बरेच दिवस त्यांच्यापाशी काढलेलं आहे.
हम्म.
त्यांनी जर म्हणले की नाही हे बैल बाबा एक त्या रकमेचा आहे आणि इकडे एवढे पैसे म्हणते ती, तर ती घेणारच बैल काय जरी झालं तरी.
हम्म. म्हातारा ड्रायव्हर म्हणा, म्हातारा ड्रायव्हर का म्हणून नाव पडलं तुमचं सगळ्यात महत्वाचे.
म्हणते त्याचा लहानपणापासून
अजून मला पण अनेक लोक म्हणजे अनेक अड्ड्यात मी ऐकलं म्हातारा ड्रायव्हरचे ड्रायव्हिंग म्हणजे कसं होतं माहिती आहे का, तुमचं नाव कसं पडलं ते
नाव काय आजोबाने आजीने ठेवलं.
म्हातारे?
हम्म.
तर मित्रांनो बघू शकता ला चॉकलेट कसा पोहतोय बरं.
बैल चांगला पळतोय आता दोन्ही खांदे आपले ठाम बाहेरनं.
हा, आणि ही वासरू काय भविष्य सांगताल याचं?
व- वासराचं काय होतं, वासरू एकच नंबर पोहतोय.
धन्यवाद मित्रांनो.